बसलेत. हे बघा डोक्यावरती आलं ते. तुमच्या आई.
एक
घाटामध्ये चहा वगैरे पिऊन झालेला आहे. आणि या पलीकडे जर तुम्ही बघत असतील तर एक्सप्रेस हायवे आहे. तुम्हाला पडली पलीकडे जाताना गाड्या दिसत असतील, एक्सप्रेस हायवे. आणि आपली गाडी या ठिकाणी रिक्षा लागलेली आहे, हे बघा. आणि ताई तिकडे आहे आपली. या साईडचा बी नजारा दाखवतो तुम्हाला. हा पुण्याला जायचा रोड आहे. हा परिसर बघू शकता किती सुंदर वातावरणामधला आहे. या ठिकाणी थंड हवा अशी जाणवली जाते खंडाळा घाटामध्ये. या ठिकाणी आपण खंडाळ्याच्या भागामध्ये आलेलो आहे. हा परिसर बघू शकता, पूर्ण खंडाळ्याचा भाग आहे. आणि या ठिकाणी किती सुंदर अशी माकडं आहेत,
सरक ना, हात काढ ना, परेशान, हात काढ ना.
चला तिकडून व्हिडिओ काढूया, तिकडून पाऊस पडायला लागला.
किती भारी आहे ना,
एक फॅमिली फोटो आहे. कसले भारी आहेत, क्युटी.
कसली भारी आहे ना,
ए नको, हात नको करू तसा, घाबरतात ते मग.
ए वर बीर चढू नको.
किती शांत आहेत. पण ते बाकीचे असते तर किती हे केलं असतं त्यांनी.
अरे त्याच्या आईला तीन बसल्या इथं.
शांत बसा.
अजून आहेत कुठे बसलेत? हे बघ डोक्यावरती आलं ते. तुमच्या आई.
एक होते तीन आले.
हे इकडे बी बसले.
तुमची ओळख आहे का त्यांच्या बरोबर?
आम्ही बी आम्ही बी एक ह्याच्यातलं पाळलं होतं, लहान पिल्लू होतं.
रोज येता का?
शेवटी ते मोठं झालं, ट्रकवाल्याला द्यावं लागलं. लय त्रास येत, लय म्हणजे लय गरोदर आहे.
एवढे पोट पोट का यांचं फुगले? गरोदर आहेत का?
हो.
हे ह्याचा व्हिडिओ काढ ना, माझ्या मेमरी फुल झाली.
हे काय माझ्याकडे आहे ना. आता आपण खंडाळ्यामध्ये आहोत. हा खंडाळा घाटाचा परिसर आहे आणि हा जुना घाट आहे खंडाळ्याचा.
आणि आम्ही चिल्ड. किती वर्षाने आले या रोडला.
पिकअप किती आहे गाडी त्या अशी क्रॉस केली ना गाडी, ऐकलं का?
हा.
अशी क्रॉस केली ना.
कुठे आहे ना हे बघा, हे शिंगरोबा रिक्षावाले बी या घाटातून चाललेले आहेत वरती. बघा गाडीचा घाट चढायला किती त्रास.
त्याच्या आईला ब्रेकच विसरलो.
आम्हाला या घाटामध्ये एक गाडी भेटली, रिक्षा.
गेट बारा पुणे.
घेऊ ना आपण वर.
साहेब बिसलेरी बिसलरीवाल्यांचे पाहुणे आहेत, पुण्याला चाललेत.
कोणाचे?
बिसलरीवाले आपले खाली नाही का गॅरेजच्या बाजूला, पालघर पालघरवरून आले.